तर मंडळी, तुम्ही गणपतीपुळेमध्ये आला असाल पर्यटक म्हणून आणि बरेच ठिकाणी फिरला असाल. गणपतीपुळ्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, पण तुम्ही गणपतीपुळ्यात आलात आणि हे कातळशिल्प पाहिलं नाही, तुमचं गणपतीपुळे फिरणं अपूर्ण राहील. म्हणून तुम्हाला सांगतो, आल्यावरती हे कातळशिल्प पाहायला विसरू नका. कुठे आहे, कोणतं आहे आणि पर्यटकांनी कधी न पाहिलेलं हे कातळशिल्प कसं दिसतं हे पाहायला घेऊन जातोय तुम्हाला थेट गणपतीपुळ्यात. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गणपतीपुळेला आलो होतो. आता थोड्याच दिवसात आहे ना दिवाळीची सुट्टी लागणार आहे आणि सुट्टी लागल्याच्या नंतर बरेच असे पर्यटक गणपतीपुळेच्या दिशेने येतात. गणपतीपुळेमध्ये पाहण्यासारखं काय तर बरंच काही आहे. मग ते प्राचीन कोकण म्युझियम आहे, इथला समुद्र किनारा आहे, इथे काही बऱ्याच अशा गोष्टी फिरण्यासारख्या आहेत. ह्या दरवेळी आलेल्या पर्यटकांना माहीत पडतात, कारण त्या गणपतीपुळे मंदिराच्या अवतीभोवती.
रामरोड.
गणपतीपुळेला जाण्याच्या अगोदर काही म्हणतात ना, थोडंसं 1 किलोमीटरच्या अंतराच्या अगोदरच राम रोड म्हणून बस स्टॉप आहे. इथे आल्याच्या नंतर आहे ना, इथे तुम्ही न पाहिलेली गोष्ट आज गणपतीपुळ्यामधली तुम्हाला दाखवणार आहे. ती गोष्ट काय आहे मंडळी, तर कोकणामधलं एक जुनं कातळशिल्प. गणपतीपुळ्यातले आपले मित्र आहेत, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी मयूर पाटील, राहणार मालगुंड. गणपतीपुळेपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे, मालगुंड गाव. आणि आपलं देखील सुंदर माझं कोकण हे यूट्यूब चॅनल आहे.
हा, बरोबर
तर त्या चॅनलच्या माध्यमातून आपण इथले ओव्हरऑल व्हिडिओ प्रदर्शित करत असतो. तर इथल्या कातळ शिल्पाचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच, पण मी संदेशला प्रॉपर असं सांगितलं की आपल्या कोकण संस्कृतीच्या माध्यमातून तू देखील हा व्हिडिओ दाखव, कारण अनेक भाविक, अनेक पर्यटक लाखोच्या संख्येने गणपतीपुळ्याला भेट देत असतात.
बरोबर.
तर त्यांच्या नजरेतून हे जे कातळशिल्प आहे ते कुठे सुटता कामा नाही, कारण ही आपली सांस्कृतिक धन आहे. ते सांस्कृतिक धन आपण पाहायला पाहिजे, त्याला जवळून निहाळायला पाहिजे, जेणेकरून आणखीन जे पर्यटक येतात त्यांच्या दृष्टीस हे पडेल आणि त्यांना एक वेगळी माहिती मिळेल. त्यासाठी मी संदेशला जबरदस्ती करून हा इथला व्हिडिओ बनवायला सांगितलं आहे.
हा, मी दरवेळी कसं आहे, पर्यटक येतात गणपतीपुळ्यातली काही मोजकी ठिकाण असतात जी माहितीतली असतात, तिथे एन्जॉय करतात किंवा माहिती घेतात. पण असं हे ही ही वास्तू किंवा मग ही गोष्ट दुर्लक्षितच राहते, कारण काही लोक अशी पर्यटक मंडळी येतात ज्यांना काहीतरी वेगळं हवं असतं, वेगळं काही जुन्या गोष्टी किंवा जुन्या गोष्टींमधली माहिती हवी असते आणि ते आपल्या गणपतीपुळ्यात आहे हे कोणाला अजूनपर्यंत बऱ्याच पर्यटकांना माहिती नव्हतं.
हा, ते बरोबर नाही, बरोबर माहिती नाही आहे, बरोबर.
ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोचावं याच्यासाठी मयूरने प्रयत्न केला. म्हणाला की बाबा आपण तुला हे कातळशिल्प दाखवूया आणि मलाही माहिती नव्हतं वैयक्तिकरित्या, तर आज ते पाहण्याचा योगायोग आला. चला बघूया. बरं, कातळशिल्प आहे ना, संवर्धन केलंय त्याचं. या इकडे उतरायला मस्तपैकी शिराच्या पायऱ्या आहेत.
आपण जेव्हा पहिला याचा व्हिडिओ बनवला होता तर फक्त एवढंच स्ट्रक्चर होतं हे, इथे काही नव्हतं.
हा, अच्छा, हा, बरोबर.
हे आत्ता बांधलेलं आहे नव्याने.
म्हणजे तू व्हिडिओ बनवल्याच्या नंतर नक्कीच फरक पडलाय बघा मंडळी.
मग <laughs>
लोकांमध्ये जाणीव निर्माण करून देण्याचं काम सोशल मीडिया नेहमीच करत असतो आणि मयूरने ते म्हणतात ना उत्तमरित्या केलंय.
नक्कीच. ॲक्च्युली कसं आहे तुम्हाला सांगतो, हा रामरोड एरिया बरोबर गणपतीपुळे मंदिरापासून 3 किलोमीटर मागे आहे.
अच्छा,
इथून आलात तुम्ही मेन रोड त्या बाजूला आहे जिथे तू इंट्रो केलास तिथे.
बरोबर.
तर तिथून उजवी बाजूकडे रोड येतो, तो उजव्या बाजूकडे रोड सरळ भगवती नगर आणि पुढे भक्तनिवास, त्यानंतर गणपती मंदिराकडे जातो.
अच्छा, हा रोड पण मंदिराकडे जातो.
हा रोड पण मंदिराकडे जातो, हा समोरून गेलेला रोड.
बरोबर.
तर साधारण तुम्ही मेन रोडपासून उजवीकडे वळलात, जिथे भक्तनिवासचा मोठा बोर्ड आहे, अगदी हाकेच्या अंतरावर इथे एक डीपी दिसतोय तुम्हाला, तर त्याच्याच खाली ही कातळ शिल्प आहेत.
बरोबर बरोबर. अच्छा,
अगदी कातळ शिल्पांचं संवर्धन मोहीम खूप मोठ्या पद्धतीने चालू आहे, तर त्याचाच इथे परिणाम आपण बघतोय. पूर्णपणे ही जी कातळ शिल्प आहेत तर त्याला पूर्णपणे असं जांभ्या दगडाच्या म्हणजे चिऱ्यांचं बांध घातलेला आहे आणि जिथे संदेश उभा आहे तर तिथे व्यवस्थित अशा स्टेअर्स केलेल्या आहेत, जेणेकरून कशी कातळशिल्प वरून सुस्पष्टपणे पाहता यावीत यासाठी.
प्रोटेक्ट. बरोबर बरोबर.
आणि साधारण माझ्या अभ्यासानुसार, म्हणजे मी जेवढं वाचन केलंय किंवा आणखीन काही तत्सम माझा जो अभ्यास आहे तर त्यानुसार सांगायचं झालं तर अश्मयुगीन माणसाच्या प्रगत पाऊल खुणा आपण यांना म्हणू शकतो.
नक्कीच.
साधारण 5000 वर्ष किंवा 10,000 वर्षापूर्वीची ही कातळशिल्प असावीत असा प्राथमिक अंदाज संशोधकांकडून लावला गेलेला आहे.
अच्छा,
म्हणजे ही नेमकी कातळशिल्प का कोरली गेला असावीत याचा अजून नेमका तसा शोध लागलेला नाही आहे. कारण कसं आहे, आता आपल्या या विभागात म्हणजे हा राम रोड असेल, इथे जर बघितलं तर तुम्ही कांगारूचं तुम्हाला चित्र दिसेल.
बरोबर.
एक्झॅक्ट कांगारू आहे की मोर आहे हे सांगता येणं कठीण आहे, पण कांगारू तेव्हा होता का हा मोठा प्रश्न आपल्यासमोर नक्कीच उभा राहतो.
नक्की.
किंवा तत्सम जे चित्रविचित्र आकृत्या आपण पाहतो ज्यांचा आपल्याला तर्क लागत नाही, तर अशा आकृत्या होत्या का, किंवा डायनासोर असेल तर त्याचं देखील चित्र कदाचित असू शकतं, तर तो डायनासोर इथे होता का हे त्यावेळच्या प्रगत मानवाच्या किंवा अश्मयुगीन माणसाला काय जाणवलं असेल किंवा काय विचार करून त्याने ही चित्र कोरली असावीत याचा नेमका अंदाज लावता येत नाही.
बरोबर.
पण हे मात्र नक्की सांगू शकतो, त्याने कदाचित आपण असं म्हणू शकतो की येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी म्हणजे आपला पाऊल कुणा आहेत किंवा आपण होतो हे दर्शवण्यासाठी कदाचित ही चित्र रेखाटली गेली असावीत. आणखीन एक संशोधनाचा मुद्दा आहे, त्यावेळी अशी कोणतं प्रगत तंत्रज्ञान किंवा कोणती प्रगत अवजारं होती की ज्याने ही कोरली आहेत आणि आज तगायत ही सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे त्यावेळची जी तंत्रज्ञान किती प्रगत होतं त्याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे ही कातळशिल्प. तर शास्त्रीय भाषेत या कातळशिल्पांना Petroglyphs किंवा रॉक आर्ट्स असं देखील म्हणतात. आणखीन आपल्या Ratnagiri आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील 50हून अधिक गावात ही अशी कातळशिल्प सापडलेली आहेत. म्हणजे साधारण कोकणातच माझ्या मते बरीच कातळशिल्प आहेत, त्याचा इतिहासही तेवढा प्रगल्भ आहे हे मात्र नक्की. आणि अशी देखील कातळशिल्प आहेत, म्हणजे राजापूर येथील गोठणे ह्या गावातली जी कातळशिल्प आहे तर ते चुंबकीय विस्थापन क्षेत्र असं म्हटलं जातं, कारण तिथे चुंबक तुम्ही नेला तर पूर्णपणे चुकीची दिशा दर्शवतो. म्हणजे त्याचा अर्थ असा असावा की कदाचित तिथे पृथ्वीचा गर्भ असू शकतो, मुख्य गाभा असू शकतो किंवा तत्सम काही कारणं असू शकतात. हा शेवटी संशोधनाचा विषय झाला. पण ह्या अशा ज्या गोष्टी आहेत म्हणजे आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडच्या गोष्टी आहेत की अरे बापरे, ही कातळशिल्प आज तगायत म्हणजे 10,000 वर्षानंतर एवढ्या सुस्थितीत असण्याचं काय कारण नेमकं, किंवा अशी कोणतं तंत्रज्ञान किंवा कोणती अशी अवजारं होती की ज्यांनी ही कोरली असावीत आणि आज तगायत ती सुस्थितीत आहेत आणि आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बरोबर.
आणि ही अशी जी आपलं हे सांस्कृतिक धन आपण म्हणू शकतो आणि प्रत्येकानं ते जपलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे, कारण प्रगत माणसाच्या अश्मयुगीन प्रगत माणसाच्या पाऊल खुणा आपण पाहतोय, हे बघताना मात्र प्रत्येक माणूस धन्य होतो आणि धन्य झालाच पाहिजे. आणि इथे गणपतीपुळे नजीकच हे रामरोड आहे. एक गुगल मॅपची लिंक मी संदेशला डिस्क्रिप्शनमध्ये द्यायला देखील सांगतो, तर इथे या आणि हे नक्कीच बघा. गणपती आता कसं होतं, काय काय गोष्टी अशा आहेत की गणपतीपुळ्यात आपण येतो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि समोरच असलेल्या विस्तीर्ण समुद्र किनाऱ्यावर आपला वेळ व्यतीत करत असतो. अर्थातच तो केला पाहिजे, पण त्या व्यतिरिक्त इथे आजूबाजूला काय आहे हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, मी असेल किंवा संदेश असेल, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच दाखवत आलेलो आहोत आणि यापुढेही दाखवत राहू आणि चांगल्या चांगल्या गोष्टी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि जेवढी मला माहिती होती ती मी आता तुमच्यापर्यंत कथन केले. नक्कीच तुम्ही इथे याल आणि ही जी कातळशिल्प आहे तर ती नक्कीच बघा. आणखीन एक सांगतो, जेव्हा आपण आपलं सांस्कृतिक धन पाहत असतो तर तेव्हा तिथे जाताना विशेष काळजी घेतली पाहिजे. आपल्याकडून कोणता इथे ह्या प्रॉपर्टीला किंवा ही जी कातळशिल्प आहे त्यांना कोणता धक्का लागला नाही पाहिजे किंवा गैरवर्तन झालं नाही पाहिजे किंवा आणखीन कोणत्या तत्सम गोष्टी ज्या वाईट गोष्टी आहेत त्या केल्या नाही पाहिजेत, कारण हे आपलं धन आहे आणि ते आपणच सांभाळणं अत्यावश्यक आहे.
चला आता एक्झॅक्टली ही कातळशिल्प कशी आहेत आणि कोणकोणती आहेत ती बघूया.
तर रामरोड एरियात ही 4 कातळशिल्प आहेत, म्हणजे कातळशिल्प एकच प्रॉपर याच्यामध्ये 4 ही शिल्प कोरलेली आहेत.
अच्छा.
तर पहिलं जे आहे तर इथे तुम्हाला पाहता येत असेल ही मानवी आकृती आहे, म्हणजे आपण जे दिसतंय त्यावरून हा तर्क लावतोय, ही मानवी आकृती आहे.
अच्छा.
साधारण झोपलेल्या स्थितीत किंवा उभ्या स्थितीत हे चित्र रेखाटलेलं आहे ते आपण नक्की सांगू शकत नाही, पण असं आपल्याला इथे भास होतो की ही मानवी आकृती आहे, तर ही झोपलेल्या स्थितीत आहे.
बरोबर.
त्यानंतर जे शिल्प आहे दुसरं, तर थोडंसं प्राण्याचं आपण म्हणू शकतो, कारण नेमका अंदाज लावता येत नाहीये. खाली 2 पाय, समोर त्याचं डोकं, कान आहे आणि मागे शेपटीचा आकार आहे. नेमकं आपल्याकडे बरेच प्राणी आहेत, तर त्यापैकी नेमका कोणता प्राणी हे आपण नाही सांगू शकत, कारण त्यांनी त्यांच्या कल्पकतेनुसार हे चित्र इथे रेखाटलेलं आहे. पण असं बघताना आपण सांगू शकतो की नक्कीच हा कोणता तरी प्राणी आहे.
प्राणी आहे, बरोबर.
आणि त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलं तर इथे एक दुसरा एक प्राण्याचंच शिल्प इथे रेखाटलेलं आहे, पण हा प्राणी नेमका कोणता आहे ते सांगणं थोडंसं अशक्य आहे, कारण थोडंसं हा प्राणी थोडा मान खाली घालून आहे, बघ थोडासा मान खाली घालून आहे, त्यामुळे नेमका हा कोणता प्राणी आहे, मोठा प्राणी तर नक्कीच नसेल, तर छोटा कोणता तरी प्राणी असेल अशी आपण इथे कल्पना करू शकतो.
होय. बरोबर.
आणि जो चौथा आहे ते मानवी आकृती आहे, तर मानवी आकृतीच्या बाजूचा म्हणजे आपण इथून दाखवूया.
हां.
तर आपण तीन आकृत्या पाहिल्यात, एक मानवी आकृती आणि दोन प्राण्यांची आकृती, असा आपण तर्क लावू शकतो किंवा प्राथमिक अंदाज आहे. आणि जी चौथी आकृती आहे इथे, तर असं बघताना वाटतं की तो कांगारू आहे.
अच्छा अच्छा,
व्यवस्थित आपण जर पाहिलं तर कांगारूचं इथे शिल्प रेखाटले गेलं असा भास होतो. कांगारू अथवा मोर सांगणं थोडंसं जड आहे, पण कांगारू असं आपण म्हणू शकतो. तर नक्कीच हे चित्र पाहता आपण नेमका अंदाज कोणता लावावा हे थोडंसं शास्त्रीय कारणाच्या आपल्या बाहेर आहे, पण हा कांगारू पण म्हणू शकतो आपण.
नक्कीच
पण त्यावेळेस कांगारू नक्की ते होते का, मात्र एक मोठा प्रश्न आहे, संशोधनाचा विषय आहे तो.
संशोधनाचा विषय आहे.
पण असेल कदाचित, असू देखील शकतात, कालांतराने ते काही त्यांचे नामशेष झाले असतील अवशेष, आणि कदाचित विघटन देखील झालं असेल, पण त्या मानवांनी पाहिलेलं असेल का हा देखील प्रश्न आहे आणि ते इथे रेखाटलेलं आहे. पण हे रेखाटण्यामागचं आपलं भाग्य आपण म्हणावं लागेल, कारण त्यांनी हे रेखाटून ठेवलं जेणेकरून आपल्याला देखील कळतंय की बाबा असं होतं का. याचा अर्थ असाच होतो, त्यांची जी प्रगल्भ विचार करण्याची जी दृष्टी आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे, कारण त्यांनी रेखाटलं म्हणून आपण पाहिलं, मग आपण संवर्धन केलं की आपली पुढची पिढी बघेल. हा एक तांत्रिक दृष्टिकोन आपण देखील ठेवला पाहिजे आणि हा दृष्टिकोन समोर ठेवूनच अशी जी कातळशिल्प आहेत त्यांचं संवर्धन केलं पाहिजे, जेणेकरून ती आपल्या पुढच्या पिढीला देखील कळेल की 10,000 वर्षापूर्वीचा इतिहास नेमका कसा होता.
नक्कीच.
ते एक थोडक्यात का होईना पण त्यांना देखील माहिती मिळेल. आणखीन एक तुम्हाला सांगतो, इथून साधारण एक 20 किलोमीटर, 20 ते 25 किलोमीटर अंतरावर उक्षी गाव आहे, खाली उक्षी गाव आहे जिथे उक्षी फाटा आहे, तिथे अशीच कातळशिल्प आहेत.
बरोबर. हां
एक कातळशिल्प जे रोड टचच आहे त्याचा मात्र अंदाज लावणं थोडंसं कठीण आहे, कारण कसं आहे चित्रविचित्र आकार आहेत, नेमकं कोणता आकार आहे ते सांगू शकत नाही.
हां,
आणखीन एक म्हणजे एक संशोधनाचा विषय म्हणू शकतो आणि आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडचा विषय की तब्बल 18 फुटांचा हत्ती तिथे कोरलेला आहे, म्हणजे हत्तीचं कातळशिल्प आहे इथून उक्षीच्या एरियात. तर तिथे देखील मी गेलो होतो पण संदेश गेला नाही, कधीतरी योग आला तर पुन्हा देखील मी आणि संदेश तिथे जाऊन ते नक्कीच व्हिडिओ बनवू की अशी जी कातळशिल्प आहेत तर ती खरंच म्हणजे आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडचे नक्कीच म्हणेन, कारण हे असं तंत्रज्ञान तेव्हा देखील प्रगत होतं याचं ज्वलंत उदाहरण आपण इथे पाहतोच आहे.
पलीकडचे. नक्की नक्कीच.
आणि हा संवर्धनाचा विषय आहे आणि या संवर्धनाची मोहीम देखील मोठ्या प्रमाणात चालू आहे.
बरोबर
तुम्ही इथे बघता अगदी स्थानिक पातळीवर देखील हा पूर्ण हा चौतारा घालण्यात आलेला आहे, बांध घालण्यात आलेला आहे आणि त्याचं संवर्धनाचं काम चालू आहे.
बरोबर.
तर इतकंच सांगेन, प्रगत मानवाच्या म्हणजे अश्मयुगीन प्रगत मानवांच्या पाऊल खुणा आज इथे आपण पाहतोय, हे आपलं सौभाग्य आहे आणि इथे जतन करणं ही देखील काळाची गरज आहे आणि आपली देखील जबाबदारी आहे. या पर्यटन स्थळी येताना इथे नक्की या, नक्की हे कातळशिल्प अनुभवा, जवळून बघा आणि आपल्याकडून कोणता कचरा होणार नाही किंवा या जागेला कोणताही एक धक्का लागणार नाही याचं मात्र नक्कीच प्रत्येकाने काळजी घ्या.
बरं, मला मयूर विचारायचं आहे, तू इथला स्थानिक आहेस, तुझं टुरिझम मध्ये बिझनेस आहे, तर कोणी पर्यटक आलं आणि कोणाला ही माहिती हवी असेल तर तू ते देऊ शकशील का?
हो. हां, नक्कीच देऊ शकेन.
त्याच्यासाठी तुझं टुरिझमचं पण आहे, तुझं व्हेकल पण आहे, टुरिस्ट व्हेकल्स आहेत, तर तो बिझनेस देखील आहे.
हो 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 आहे आहे.
तर आलेल्या पर्यटकांना फिरवण्यासोबत ही माहिती देखील तुझ्या माध्यमातून जर पोचली आणि तू आपल्या कोकण संस्कृती परिवारातला विश्वासू आहेस, तर तुझा नंबर नक्की सांगितलंस तर बरं होईल, जेणेकरून तुझ्याकडे गणपतीपुळे फिरायला येतील तर लोकांना इन डिटेल गणपतीपुळे फिरता येईल, गणपतीपुळेमधली खडानखडा माहिती त्यांना मिळेल आणि तो नक्कीच आनंद पोहोचेल.
नक्कीच नक्कीच
जसं तू मला सांगतोयस गणपतीपुळ्यातली माहिती, तशी तू लोकांपर्यंत देखील चांगल्या पद्धतीने पोहोचू शकशील.
नक्कीच
त्याने काय होईल, गणपतीपुळ्यातल्या टुरिझमला वाढण्यामध्ये कुठेतरी हातभार लागेल आणि ती खरीखुरी माहिती किंवा एक चांगली माहिती गणपतीपुळ्यातली लोकांपर्यंत पोहोचेल.
नक्कीच नक्कीच
सो तुझा नंबर सांग आणि तुझा बिझनेस काय आहे ते परत एकदा सांग.
नक्कीच नक्कीच. माझा नंबर नंतर सांगतो. तत्पूर्वी आपल्या ज्या बिझनेसची आहे ती थोडक्यात माहिती देतो.
बरोबर
गणपतीपुळेमध्ये येणारा जो पर्यटक असतो, म्हणजे बसने असेल किंवा तत्सम माध्यमातून, म्हणजे ज्याचं स्वतःचं वाहन नाहीये, तर अशा माणसांसाठी आपण Ratnagiri साईट सीन असेल किंवा जो आजूबाजूचा फिरण्याचा परिसर आहे किंवा किती पर्यटन स्थळं आहेत हे आपण दाखवत असतो.
बरोबर.
यामध्ये Ratnagiri दर्शन असेल, जयगड दर्शन असेल, गुहागर दर्शन असेल, Ratnagiri पावस कशेळी दर्शन असेल, तर आजूबाजूचे जे स्पॉट आहेत जे माणसांनी बघितले नाही आहेत, म्हणजे थोडक्यात एक माहिती सांगतो. कशेळी इथून साधारण एक 60 ते 65 किलोमीटर अंतरावर कशेळी गाव आहे. तर तिथे महाराष्ट्रातलं एकमेव पूर्णाकृती सूर्य मंदिर आहे.
अच्छा
भारतात किंवा महाराष्ट्रात सूर्यमंदिर फारच कमी आहे, पण महाराष्ट्रातलं एकमेव पूर्ण आकृती असलेलं, सूर्याची पूर्ण आकृती असलेलं सूर्यमंदिर आहे. ही अशी म्हणजे जुनी मंदिरं देखील आहेत आणि ज्याला प्राचीन इतिहास देखील आहे, अशी मंदिरं देखील आहेत. तर असे साधारण स्पॉट फिरवण्याचं आपण काम करत असतो.
अच्छा, म्हणजे अखंड Ratnagiri फिरवण्याचं काम आपला भाऊ करतोय.
त्यासाठी नक्की नक्की नक्कीच जेवढी आपल्याला माहिती आहे ती आपण येणाऱ्या पर्यटकांना देत असतो, अगदी प्रांजळपणे आणि प्रामाणिकपणे, जेणेकरून येणारा जो पर्यटक आहे तर तो कोणत्या तरी उद्देशाने इथे येत असतो.
बरोबर
गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासोबत आजूबाजूचे काही चांगले चांगले स्थळ, चांगली चांगली ठिकाणं काही फिरता येईल ह्या उद्देशाने येत असतो. तर त्याचा तो उद्देश सफल व्हावा हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे, जेणेकरून त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टींची, चांगल्या चांगल्या स्थळांची इथे माहिती मिळेल आणि जाताना मात्र इथून तो चांगल्या आणि गोड आठवणी आपल्यासोबत नक्की घेऊन जाईल.
अरे
तर आपण आपल्या चारचाकी वाहन असेल किंवा तत्सम वाहन असतील, आपण भाडेतत्वावर आपण फिरवत असतो. तर त्यासाठी माझे नंबर आहेत 9405091011 आणि दुसरा एक नंबर आहे 8237477373. तर ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा, नक्कीच तुम्हाला काही अडचण आली तर कॉल करा. आणि तुम्हाला जर चारचाकी वाहन हवं असेल जेणेकरून तुम्हाला स्थळ फिरता येईल, तर एक भाडेतत्वावर आपण ते देतो, त्याच्यासोबत ड्रायव्हर असतो. तर अशी साधारण आपली संकल्पना आहे. तर नक्कीच तुम्ही कधी आलात तर कॉल करा आणि नक्कीच आपल्यासोबत फिरण्याचा आनंद घ्या.
बरोबर.
मला विचारायचं आहे, किती दिवस अगोदर कॉल केला पाहिजे? कारण बरेच लोक आता व्हिडिओ बघून तुला कॉल करतील, तर कितीच काय सूचना द्यायच्या?
हो हो, नक्कीच नक्कीच. साधारण एक 10 ते 15 दिवस येण्याआधी तुमचा प्लॅन ठरला असेल तर कॉल करा किंवा कसं काय फिरता येईल ते मला विचारा. एक मी थोडंसं तुम्हाला थोडक्या एक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो किंवा तुम्हाला काही हिंट देऊ शकतो, जेणेकरून कसं असतं, काय काय पर्यटकांचं कसं असतं, Ratnagiri दर्शन, जयगड दर्शन हे अगदी परस्पर विरोधी ठिकाण आहेत. तर त्यातली काही स्पॉट, यातले काही स्पॉट फिरायचे असतात. पूर्ण Ratnagiri पॅकेज कधी कधी घेत नाहीत किंवा पूर्णपणे जयगड पॅकेज कधी कधी घेत नाही, त्यातले काही काही मोजकेच पॉईंट त्यांना करायचे असतात. तर त्यासाठी देखील आपण तरतूद केलेली आहे आणि थोडक्यात आपण मार्गदर्शन देखील करत करत असतो की बाबा तुम्ही ही पॉईंट करू शकता किंवा ते पॉईंट करू शकता. या पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने आपण तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो.
तर मंडळी, हा होता आपला अश्मयुगीन प्राचीन कोकणातला ठेवा. हा खरं तर जतन करणं खूप काळाची गरज आहे, कारण तो पुढच्या पिढीला देखील गर्वाने दाखवता आला पाहिजे. मंडळी, कोकणामध्ये बरीच अशी कातळशिल्प आहेत. गणपतीपुळ्याला आल्याच्या नंतर सगळेच आपले वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन म्हणून फिरतात, पण गणपतीपुळेमधलं कधी न पाहिलेलं कातळशिल्प आज आपण पाहिलं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं आवर्जून कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही गणपतीपुळ्याला येण्याचा प्लॅन करत असाल, नक्कीच मयूर यांना फोन करा. आणि इव्हन तुम्ही ट्रेनने येत आहे, बसने येत आहे, तर त्याचं व्हेकल देखील आहे, त्याचा देखील आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि त्याच्यासोबत मस्तपैकी माहितीपूर्ण ट्रिप करा. धन्यवाद मयूर.